आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम.
आटपाडी तालुक्यातील मेंढपाळ समाजासाठी सामाजिक बांधिलकी जपत साध्य फाउंडेशनच्या संस्थापिका विद्याताई मोटे यांनी एक आगळावेगळा आणि हृदयस्पर्शी उपक्रम राबवला आहे. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर फाउंडेशनच्या वतीनं मेंढपाळ बांधवांचा सन्मान करण्यात आलाय. या उपक्रमांतर्गत मेंढपाळ व्यवसाय करणाऱ्या शेतकरी बांधवांना काठी, घोंगडं आणि गमछा देऊन सन्मानित करण्यात आले. ग्रामीण भागातील परिश्रम करणाऱ्या या समाज घटकांचा सण साजरा करण्याचा आनंद वाढवण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. विद्याताई मोटे यांनी यावेळी बोलताना सांगितले की, मेंढपाळ समाज आपल्या समाज रचनेचा कणा आहे. उन्हातान्हात फिरून जनावरांची सेवा करणारे हे लोक खऱ्या अर्थानं आपल्या अन्नदात्यांचे आधारस्तंभ आहेत. दिवाळीच्या या प्रकाशोत्सवात त्यांच्या आयुष्यात आनंदाचे काही क्षण उजळावेत म्हणून साध्य फाउंडेशनकडून हा छोटासा प्रयत्न आहे. या उपक्रमामुळे अनेक मेंढपाळ कुटुंबांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. गाठी आणि घोंगडं यांसारख्या त्यांच्या दैनंदिन आयुष्यात उपयोगी ठरणाऱ्या वस्तूंमुळे हा सन्मान केवळ प्रतिकात्मक न राहता त्यांच्या जीवनाशी जोडलेला ठरला. गावागावातील मेंढपाळ बांधवांनी साध्य फाउंडेशन आणि विद्याताई मोटे यांचे आभार मानले. समाजात आदर्श सामाजिक कार्य घडवणाऱ्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.